IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
इथे 2.91, बरोबर ना, 2.91 कोटीचा हा रस्ता राज्य बजेटमध्ये याची तरतूद झालेली आहे. आणि त्या माध्यमातून मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी ऑनलाईन पद्धतीने या कामाचं भूमिपूजन केलं. पण सगळ्यांची मागणी अशी होती की सगळ्यांनी यावं, कारण का ऑनलाईन पद्धतीने सगळेच ऑनलाईन होते अशातला भाग नाही. अनेकांना माहीत नव्हतं की हे काम आपल्या माध्यमातून झालं आहे. तर मागणी अशी आली की आपण सगळ्यांनी यावं आणि मग स्वतः उपस्थित राहून या कामाचं भूमिपूजन करावं. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही इकडे आलो आहे आणि त्याचं भूमिपूजन आज इकडे आपल्यासमोर होत आहे. रुपेश बोलला ते खरं आहे. पहिल्यांदा मागच्या 2 वर्षामध्ये एवढे करोडो रुपये आपल्या मतदारसंघामध्ये दिसत आहेत ते शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांचं सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासूनच आपल्या जिल्ह्याला, आपल्या मतदारसंघाला, खास करून आपल्या मतदारसंघाला, कारण का इकडे आपला आमदार खासदार नाही, आमदार खासदार असून सुद्धा इथे काय उपयोग नाही आहे. असं असताना शिंदे साहेबांचं आणि फडणवीस साहेबांचं सरकार आल्यानंतर इथे खऱ्या अर्थाने आपल्याला विकासाचा निधी मिळायला लागला. आणि दुसरे आपल्याला जमेची बाजू अशी आहे की इथे सन्मान्य पालकमंत्री म्हणून सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आले आणि त्यानंतर हा जो सगळा बजेटमधून आपल्याला जी काय तरतूद मिळाली ही ह्या 2 कारणांमुळे मिळाली. राणेसाहेब केंद्र सरकारातून आपला निधी पाठवत आहेत, स्वतःचा जो काय खासदार निधी असतो. मला हे सांगायला आनंद होईल की मागच्या वर्षाचा खासदार निधी हा मोठ्या साहेबांनी म्हणजे राणे साहेबांनी 92% फक्त कुडाळ मालवण मतदारसंघासाठी दिला, 92%.
त्यांना जो काय वार्षिक त्यांचा जो काय खासदार निधी मिळतो त्याचा 92% आपल्याला या मतदारसंघात आपण घेतला, म्हणून मोठ्या प्रमाणात आपल्याकडे हा निधी दिसू लागला. परवा ऑनलाईन पद्धत जी काय सगळ्या कामांची जी काय भूमिपूजनाची झाली तेव्हा आपण किती लोकांनी ऑनलाईन येऊन बघितलं मला माहीत नाही, पण आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये आता पत्रकार आहेत त्यांनाही माहिती गेली पाहिजे, त्यांना असणारच, पण 657 कोटी रुपये आपल्या फक्त कुडाळ मालवण मतदारसंघाला मिळाले. हे मागच्या 2 वर्षाचे आकडे तुम्हाला सांगतो, सरकार आल्यापासूनचे. मोठ्या प्रमाणात निधी आला. तुम्ही मागाल ते आम्ही तुमच्यापर्यंत देऊ, कारण का आता सगळी जमेची बाजू, पालकमंत्री आपले, मुख्यमंत्री आपले, उपमुख्यमंत्री आपले, पण जर आपसामध्ये गावामध्ये वातावरण चांगलं नसेल तर गावाचा विकास कधीच होऊ शकत नाही. हे माझ्या 3 निवडणुकींचा अनुभव मी सांगतो. सत्ता कोणाची चांगली असू दे, चांगली राबवत तरी असले तरी गावामध्ये जर जोपर्यंत क्लेश असतील गावाचा विकास होत नाही, होत नाही. किती जरी सत्ता चांगले चालवणारे असले तरी होत नाही. म्हणून मला विनंती आपल्याला या निमित्ताने करायची आहे, आपण इथे माझ्यासाठी थांबलात. काय झालं, सकाळी 9 वाजेपासून ते आमच्या मालवणमधले ते सगळे घरी येऊन ते भेटायला तिथे येतात, म्हणून त्यांना न भेटता काय बाहेर येता येत नाही, म्हणून तिथून निघायला उशीर झाला, त्या कारणामुळे मला इकडे यायला उशीर झाला. मी परत एकदा आपल्याला याच निमित्ताने विनंती करतो की आपण सगळे आज जमलात, आज ज्या उपस्थितीमध्ये आपण जमलात एक समाधानाची गोष्ट आहे. बिबवण्यामध्ये आपले जास्त काही कार्यक्रम झाले नव्हते, अनेक महिन्यानंतर वर्षानंतर आपल्याला बिबवण्यामध्ये कार्यक्रम झाले. मागे मी मठात पण गेलो होतो, हा होता माझ्याबरोबर. तर आता वातावरण बदलत आहे, अख्ख्या मतदारसंघाचं बदलत आहे. कुडाळ मालवण मतदारसंघ आणि भारतीय जनता पक्षासाठी अतिशय पोषक वातावरण या मतदारसंघामध्ये तयार झालंय. अतिशय म्हणजे लोक गावागावातली आता लोक स्वतःहून सांगतात की साहेब गावात या, आम्ही गाव म्हणून आपल्याकडे प्रवेश करतो. आम्ही अंजिवड्यात गेलो होतो, अंजिवड्यामध्ये फक्त गावासमोर चर्चा केली मंदिरामध्ये, अख्ख्या गावाने प्रवेश केला. जे अंजिवडे गाव आपल्याकडे कधीच नव्हतं, कारणं वेगळी आहेत कधी नसायची, पण जे कधीच नव्हतं ते समोर बसल्यानंतर गाव.